सर्वांना सस्नेह नमस्कार. विभागीय स्तर मागासवर्गीय मुलांचे शासकीय वसतिगृह निंभोरा अमरावती येथे नुकताच Career Guidance Workshop संपन्न झाला. वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सन्माननीय प्रवीण गुल्हाने सर, जे एम एस एम ईचे एंटरप्रेनरशिप अवेअरनेस प्रोग्रामचे अधिकृत ट्रेनर आहेत आणि आमचे मित्र, यांच्या माध्यमातून हा वर्कशॉप घेण्यात आला, ज्यामध्ये एंटरप्रेनरशिप म्हणजे काय, नोकरी आणि व्यवसाय यामधून काय चूज करायचं, करिअर निवडताना जॉब प्रॉस्पेक्ट्स काय आहेत, फ्युचर प्लॅन काय आहे, क्वालिफिकेशन काय आहे, आपल्याकडे सॉफ्ट स्किल्स कशा आपण डेव्हलप केलेल्या आहे आणि कशाची आत्ता या नवीन युगामध्ये I T वर्ल्डमध्ये, ए आय वर्ल्डमध्ये गरज आहे, ह्या सर्व गोष्टींचा ओहापोह, एक्सप्लेनेशन, डिस्कशन, परिसंवाद, चर्चा या माध्यमातून झाली आणि एक सुंदर असा हा सेमिनार म्हणा, वर्कशॉप म्हणा संपन्न झाला. आपण ऐकूया त्यांच्या या काही वक्तव्यातून. विद्यार्थ्यांनी ऐकलं, समजलं आणि या मार्गदर्शनाच्या रूपानं गुल्हाने सरांनी विद्यार्थ्यांसोबत अगदी सुंदर हसत खेळत संवाद साधला. काही क्षण खास तुमच्यासाठी.
वर्गामध्ये शंभर मुलं बसले, शंभर ते शंभर ते शंभर मेरिटमध्ये येत नाही. पहिला नंबर प्रत्येकाचा येत नाही, कोणीतरी दुसरा येतो, कोणीतरी तिसरा येतो. तुम्हाला ठरवायचं आहे, तुम्हाला पहिला यायचं की मागे राहायचं. मला सांगा, तुम्हाला पहिल्या येण्यापासून कुठे अडवलं आहे का? तुम्हाला मेरिटमध्ये येण्यापासून कुठे अडवलं आहे का? तुम्हाला फर्स्ट रँकमध्ये येण्यापासून तुम्हाला कुठे अडवलं आहे का? कोणीच नाही. मग अडचण काय? तुमच्याकडे वेळ नाही का? आहे, वेळ पण आहे. काय करायचं आहे ते ठरलेलं आहे. कॉलेज चालू आहे, टीचर शिकवत आहेत, बुक्स आमच्याकडे आहेत, सगळ्या गोष्टी आपण तरीही आम्हाला पाहिजे तो रिझल्ट मिळत नाही. नोकरी चांगली की बिझनेस चांगला, याचा आपण विचार करूया. कदाचित आपल्याला वाटत असेल, सर नोकरी एकदम बेस्ट आहे. नोकरीमध्ये काय आहे, ड्युटीवर जायचं, संध्याकाळी वापस यायचं, महिना झाला की आपल्या अकाउंटला पैसे जमा होतात, टेन्शन नाही. लग्नाला जायचं आहे, सुट्टी टाकली, चालले गावात, एवढं सोपं आहे. आणि संपला आयुष्य, आयुष्याच्या अठ्ठावन्न वर्षा लागलं की रिटायरमेंट नंतर आपल्याला मोठी राशी मिळेल किंवा काय मिळेल, पेन्शन मिळेल. त्यामुळे हे एकदम बेस्ट आहे, सेफ आहे. आणि मुलीवाले हाच विचार करतात की असाच मुलगा पाहिजे जिथे आपण सेफ राहू.
ते आपल्या आईवडिलाचा विचार करत नाही, आपल्या आईवडिलांनी काय केलं, कसे आले, ते आपला विचार करतात. बाकी यांचं मला काही करावं लागत नाही, मला माझा विचार करायचा आहे. मग अशा वेळेला जर तुम्हाला नोकरी नाहीये तरचा काय प्रश्न, आणि असेल तर त्याला काय मर्यादा आपण समजून घेऊ. आता बसलेले सगळे लोक ज्या ठिकाणी आहेत, मंडळी, वरिष्ठ मंडळी आहेत, ते सुद्धा इथे सेवा देत आहेत, तर त्या सेवेचा मोबदला त्यांना मिळतो आहे. परंतु त्यांच्यामागे काय टेन्शन आहे, कोणत्या प्रकारचं टेन्शन आहे, घरचं काय बाहेरचं काय, हे त्यांनाच माहिती, हे तुम्हाला माहिती. वरून काय दबाव येतो, कामाचा कोणत्या प्रकारचा दबाव येतो हे त्यांना माहिती आहे, तुम्हाला माहिती. आता फरक बघायचं झालं तर महत्वाचा फरक लक्षात घेऊ आपण. आता सर जे काम करतायत, मॅडम जे काम करतायत, यांनी ठरवलं की मी याच्यापेक्षा दुप्पट काम करते, यांना पैसे जास्त मिळतील का? नाही मिळणार. कितीही काम जास्त केलं तरी मिळणार नाही. म्हणजे पगाराला मर्यादा आहे, पेमेंटला मर्यादा आहे. दुसऱ्या बाजूला तुम्ही जर एखादा व्यवसाय करत असाल, उदबत्तीचा, चहाचा, मसाल्याचा, गाडीचा, एखाद्या खाद्यपदार्थ विक्रीचा, आणि तुम्ही पैसे कमवत आहे, तुम्हाला त्याच्यामध्ये कोणी म्हटलंय का असं की याच्यापेक्षा जास्त पैसे कमवायचे नाही म्हणून? तुम्ही पाहिजे तेवढे पैसे कमावू शकता, त्याला बंधन आहे का? नाही. या लोकांना बंधन आहे जे नोकरीवर आहे, परंतु जे नोकरीवर नाही त्यांना बंधन नाही. पाहिजे तेवढा पैसा तुम्ही कमावू शकता. तो वाढवताना आणखी एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, पैसे कमवताना आपल्याला तो तीन गोष्टी मिळायला पाहिजे. एक, मानसिक समाधान. जे मी काम करतो आहे ते काम करत असताना मला काय मिळालं पाहिजे? समाधान मिळालं पाहिजे. जर समाधान मिळत असेल आणि मी जबरदस्तीने ते काम करत असेल तर ते काम काही उपयोगाचं नाही, त्याच्यात तुम्ही प्रोग्रेस करू शकत नाही, पुढे जाऊ शकत नाही. त्यासाठी तुम्हाला तुमचं समाधान, तुम्हाला जिथे आवड आहे तेच काम करा, तेव्हा मजा येईल. बरेच डॉक्टर असे बघितले मी, बरेच अशी मंडळी बघितली की ते झाले डॉक्टर आहेत पण त्यांना डॉक्टर व्हायचं नव्हतं, त्यांना टेक्निकलमध्ये जास्त इंटरेस्ट आहे. काहीतरी संगीत वाजवत बसतात, म्युझिक वाजवत बसतात, कारण त्यांना ते प्रोफेशन नव्हतं पाहिजे होतं, परंतु ते लादलं गेलं आई वडिलांकडून किंवा परिस्थितीमुळे, म्हणून ते तसे झाले आणि त्याच्यामुळे मजा नाही. अशा लोकांचा डॉक्टरचा व्यवसाय चालत नाही. त्यासाठी तुमचं पॅशन, तुमचं स्पिरिट सगळं काही त्यात असलं पाहिजे. याच मोबाईलवर लोक पैसे कमवतात आणि आमच्यासारखे फक्त गमावतात. महिन्याला साडेतीनशे रुपयाचं रिचार्ज टाकतात, इकडचं घेतात कचरा तिकडे टाकतात, तिकडचा कचरा घेतात इकडे टाकतात, त्याच्यातच धन्यवाद धन्यवाद होतात, बरोबर आहे. आणि तुम्हाला मिळते काय? काहीच नाही. ड्युटी कोणाची करतोय? पोस्टमनची.
तो कोणता पोस्टमन? बिन पगार, बरोबर की? पोस्टमनला महिना झाला की पगार मिळतो, आम्हाला काय मिळते? काहीच नाही. महिना झाला की मेसेज जिओ कंपनीचा, आपका रिचार्ज खत्म होने वाला है, चालो. पहिले फुकटात दिलं, नंतर काय केलं तर विचार करा आणि पुढे काय करतील याचा विचार करा. न्यूयॉर्क सिटीमध्ये बहात्तर तासासाठी इंटरनेट बंद होतं, अनेक जण मेले त्याच्यात. तुम्हाला गंमत वाटेल पण थोडा विचार करून बघा, ही परिस्थिती आपल्याकडे पण आलेली आहे. मग मोबाईलचा वापर हा चांगल्या कामासाठी पण करता येतो. मी तुम्हाला खूप दूरची उदाहरणं सांगणार नाही, जी उदाहरणं सांगेल ती जवळची सांगेल. मी माझंच उदाहरण सांगतो. मी कदाचित इथे जेवढे बसले आहे त्यापैकी एकमेव पर्सन असा आहे की जो त्याच्या स्टेटसवर सुद्धा पैसे कमावतो. तुम्ही स्टेटस ठेवता, गुड मॉर्निंग, गुड नाईट, इकडचं तिकडचं, नमस्कार, चमत्कार, फुलं हार, बरोबर आहे? मी ते ठेवत नाही, मी पैसे कमावतो. रोज माझं स्टेटस सहा ते आठशे लोक बघतात, सहाशे ते आठशे लोक बघतात आणि त्याच्यामध्ये मी पेड ॲडव्हर्टाईज टाकतो लोकांच्या, जर टाकायची असेल तर, कामाची असेल त्यांच्यात तर, आणि त्याचे मी पैसे घेतो. पैसे किती घेतो हा भाग वेगळा आहे, पण सांगायचं तात्पर्य काय की मोबाईलमधून पैसे मिळू शकतात. ते कसे मिळतील आपण पुढे अजून बघणार आहे नंतर, त्याच्यावर मी बोलणार आहे आपल्यासोबत. परंतु <clears throat> आजचा जो आपला विषय आहे खरं तर हा सांगायचं हे असं आहे की आपलं जे आजचे वर्कशॉप आहे, आता आपल्याला कळलं नोकरी आणि व्यवसाय हे दोन भाग आहेत. मग आता असं विचार करतो आपण की नोकरी मिळेल नाही तर नाही मिळेल याची गॅरंटी नाही, पण व्यवसाय मात्र मी करू शकतो, बरोबर आहे. पण हे व्यवसाय जर करायचा असेल तर त्यासाठी सर्वात पहिले काय पाहिजे? तुमची मानसिकता, नाही तुमची मानसिकता, तुमचं मन, तुमचं शरीर हे तुम्हाला ओळखता आलं पाहिजे. बऱ्याचदा आपण आपल्या स्वतःला ओळखत नाही. तुमच्यात काय गट्स आहेत, तुमच्यामध्ये काय पॉवर्स आहेत त्या तुम्हाला माहीतच नाही. ज्याला म्हणतात will power. He will power तुम्हाला माहित नाही आहे. ज्यांना माहीत झाली ते मोठे झाले. ज्यांनी ओळखलं त्यापैकी एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी ही will power ओळखली आणि आज जगामध्ये त्यांना ओळखलं जातं. छत्रपती शिवाजी महाराज यांनी ती will power ओळखली. आताच्या पिढीमध्ये लता मंगेशकर यांना ती will power माहीत होती, आज त्या नाही आहेत, परंतु जगामध्ये त्यांचं नाव. सचिन तेंडुलकर जगात नाव. ही नावं मोठी कशी झाली? सचिन तेंडुलकर शाळेमध्ये ढ होता, सगळ्यांनाच माहिती आहे.
मग एवढा मोठा झाला कसा? स्किल बेसवर, क्रिकेटच्या बेसवर, जुनून, पॅशन, मेहनत, जिद्द, चिकाटी, प्रयत्न असा तो करत होता आणि आज मोठा झाला. तर ही will power ही सगळ्यांना सारखी मिळालेली आहे, फक्त तिचा वापर कसा करायचा लक्षात घ्या. जर एक पोळीचा तुकडा किंवा एक भाकरीचा गोल तुकडा घेतला आणि त्याला आपण म्हटलं की शंभर टक्के will power आहे, तर या ज्या मोठमोठ्या लोकांनी जगामध्ये बदल घडवून आणले, मग ते महात्मा गांधी असतील, बाबासाहेब आंबेडकर असतील, शिवाजी महाराज असतील, संत गाडगेबाबा असतील, त्यानंतर सावित्रीबाई फुले असतील किंवा महात्मा फुले असतील, जेवढी काही मोठमोठी मंडळी होऊन गेली, या सगळ्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये या शंभर पैकी फक्त सतरा टक्के will power वापरली. किती? सतरा टक्के. अजून त्यांच्याकडे भरपूर होती. अब्राहम लिंकन, न्यूटन, गॅलिलिओ या सगळ्यांनी सोळा, सतरा, अठरा या दरम्यानची ताकद वापरली आहे. आणि मग त्याच्यावर विचार करा की तुमचे पॉवर पैकी तुम्ही किती वापरत आहे? काहीच वापरत नाही, झिरो. तुम्हाला सर ही will power असते कशी, मग ती ओळखायची कशी आमच्यामध्ये आहे? एक साधं आणि सोपं उदाहरण घेतो. याच्यानंतर आपण एक ऍक्टिव्हिटी करणार आहे. त्या ऍक्टिव्हिटीसाठी मला काही बोलावं लागणार आहे. <clears throat> तर
हा वर्कशॉप अशा प्रकारे रंगला असतानाच या परिसंवादाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना एकत्रित करून एक ॲक्टिव्हिटीसुद्धा गुल्हाणे सरांनी सुंदर पद्धतीने घेतली. नंबर्स दिले आणि मध्ये असा एक शब्द दिला जो काही नंबर्स नंतर ज्याचा तो नंबर येईल त्याला तो म्हणायचा आहे. आणि एक एक मुलगा आऊट होत गेला आणि एक सुंदर असा खेळ, पण काहीतरी शिकवून जाणारा, काहीतरी समजवून सांगणारा, काहीतरी माहिती देणारा, ज्ञान आणि अनुभवामध्ये भर टाकणारा हा खेळ, ही ॲक्टिव्हिटी त्यांनी खूप छान पद्धतीने पार पाडली. गुल्हाणे सरांचे आम्ही शतशः आभार मानतो, कारण विभागीय स्तर मागासवर्गीय मुलांचे शासकीय वसतिगृह निंभोरा अमरावतीच्या माध्यमातून आपण हा सेमिनार, हा वर्कशॉप याच्यासाठी कंडक्ट केला होता की विद्यार्थ्यांना बऱ्याच गोष्टी माहिती नसतात, ते आपल्या अभ्यासात, रोजनिशीच्या जीवनामध्ये किंवा आपल्या अकॅडमिक अभ्यासक्रमामध्ये गुंतलेले असतात. पण अभ्यास करतानासुद्धा मला करिअर पॅरलली माझ्या शैक्षणिक आणि स्किल लाईफशी जोडायचं आहे, याचा अंदाज या वर्कशॉपच्या माध्यमातून गुल्हाणे सरांनी सर्व विद्यार्थी मित्रांना दिला. पुनश्च एकदा त्यांचे आभार व्यक्त करतो आणि विद्यार्थ्यांनासुद्धा याचा नक्कीच लाभ होईल अशी अपेक्षा बाळगतो. खूप खूप धन्यवाद.
चुका नाही पाहिजे. आणि जर तुम्ही डबल नंबर विचार विचारला तुमच्या तोंडातून तरी तुम्ही बाद. बावीस तेवीस असं म्हटलं तरी बाद. सगळं लक्षात ठेवत आहे. रेडी? मी जिथून म्हणेल तिथून सुरू करायचं. येस. हा, हो, सिक्स नाही, फाईव्ह म्हणायचंच नाही. फाईव्ह टेन फिफ्टीन ट्वेंटी म्हणायचंच नाहीये. प्रत्येक पाच नंतर काय म्हणायचं आहे? समजलं? मी वन कोणालाही म्हणायला सांगू शकतो. ओके, वन मोठ्याने, टू थ्री फोर, वेळ नाही लावायचा. Fast out one. प्रधानमंत्री वित्तीय सहाय्य योजना म्हणजे आहे ती आहे एक मुख्यमंत्री योजना आहे. या दोन्ही योजनामध्ये हा काय नाव सांगितलं, P M G P हा ती एक आणि एक आहे हा सी एम जी.
P M G P C M G P M G P C M G state level central.
या दोन्ही योजना आहेत, त्याच्यातून तुम्हाला भरपूर पैसा मिळू शकतो. त्याच्यावर सबसिडी पण आहे. त्याच्यानंतर मग आणखी अण्णाभाऊ साठेची योजना आहे, महात्मा फुले योजना आहे, ओबीसीसाठी वेगळी आहे, वेगळ्या याच्यामध्ये वेगळ्या प्रकारचे आहेत. त्याचे ऑफिस आपल्या इथे आहे. कधी तिथे जा, विचारपूस करा, त्याचा फॉर्म कसा असतो, काय असतो. एखादा करायचं असलं तर त्यासाठी प्रोजेक्ट रिपोर्ट लागतो, त्याच्याशिवाय तुम्हाला पैसे मिळत नाही. की म्हटलं की मला चक्की डालकर मुझे पैसे होना, असं भेटत नाही. त्याचा प्रोजेक्ट रिपोर्ट लागतो, तो रिपोर्ट जोडावा लागतो, एनओसी जोडावा लागतात बँकेच्या. तुमच्याजवळ ट्रेनिंग असेल तर ट्रेनिंगचे कागद जोडावे लागतात. स्किल वर्क किती लागणार आहे तुम्हाला, तुमच्याकडे जागा आहे का, या सगळ्या गोष्टी लागतात त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर तुम्हाला ते मिळते, पण मिळते एवढं नक्की. माझे दोन विद्यार्थी I T I झालेले आणि आसेगावच्या तिथे त्यांनी अगरबत्तीच्या फॅक्टरी टाकल्या आहेत. दोघे मस्त चालू आहे, एकदम छान चालू आहे. असं काही तुम्हाला करता येऊ शकतं. आणि आता सध्या प्रधानमंत्रीच्या याच्यामध्ये कौशल्य रोजगार जी योजना चालू आहे त्याच्यामध्ये तुम्हाला विनामूल्य ट्रेनिंग पण दिल्या जाते आणि स्टायपेंड पण दिलं जातं आणि शिवाय नंतर सर्टिफिकेट मिळाल्यावर तुम्हाला पैसे पण मिळतात. म्हणजे तुम्हाला पाहिजे तो धंदा त्याच्यामध्ये टाकता येतो, त्यासाठी तुम्हाला अर्ज करता येतो, त्याचे कागद त्याला जोडता येतात. मित्रांनो, मला शेवटी एवढं सांगायचं आहे की कोणताही एक व्यवसाय घ्या, तो करा आणि स्वतःच्या पायावर आत्मनिर्भर उभे राहा. या धंद्यामध्ये रिस्क कशात नाही आहे, जॉब जॉबमध्ये पण रिस्क तेवढीच आहे, परंतु याच्यात थोडी जास्त असेल, पण ती रिस्क घ्या. रिस्क घेतल्याशिवाय जगात मजा पण नाही. रिस्क घ्या आणि पैसे कमायला लागा. तुम्हाला मागे वळून पाहायचं काम नाही. सातत्य ठेवा, सातत्य ठेवलं तर तुम्हाला जमेल. प्रयत्न करा, झोप विसरून जा. आपली इथली वाईट सवय आहे, सोमवार ते शुक्रवार शनिवार खूप मेहनत करतात आणि रविवारी हॉटेलवर जाऊन खर्च करतात. हे कल्चर सोडा.
बाकीचे लोक मेहनत करतात, पुढे जातात. आपण हसतो त्यांना, भंगार का धंदा करता बोलतो, भंगार का. त्याचा घर जाऊन पाहिजे भंगारवाल्याचा कसं आहे ते तुम्हाला कळेल काय फरक आहे. एवढं सोपं नाही. मेहनत तेच लोक करतात, आपले लोक मेहनत करत नाहीत. सकाळी उठतील, आरामशीर नऊ वाजता अकरा वाजता दुकान उघडतील, दोन वाजता कुलूप लावतील, घरी येतील, जेवतील, झोपतील, पुन्हा संध्याकाळी पाच वाजता उघडतील आणि रात्री नऊ नऊ वाजता पुन्हा घरी जातील. असा बिझनेस होत नाही. काहीतरी वेगळी करावं लागणार आहे, तर ते करता आलं पाहिजे. तर मला एवढं सांगायचं आहे आजच्या या प्रसंगी की तुम्ही नोकरीच्या मागे न लागता, भेटत असेल तर आनंद आहे, नसेल भेटत तर विसरून जा आणि स्वतःचा एक व्यवसाय सुरू करा. आत्तापासून त्याचा रिसर्च करा, अभ्यास करा. कदाचित आज नाही उद्या सुरू करू, उद्यानंतर परवा करू, परंतु त्याची तयारी करून ठेवा. आणि जर ती केली तर कदाचित तुमच्यापैकी एखादा धीरूभाई अंबानी बनेल, एखादा अडाणीसारखा मोठा उद्योगपती बनेल, टाटा बनेल, बिर्ला बिर्ला बनेल, होऊ शकते. याच लोकांचे नाव पुढे आहे, आमचे महाराष्ट्रीय लोक मागे आहेत. हे कुठेतरी आपण पुढे गेलो पाहिजे आणि आपला विकास झाला पाहिजे. तर मी या ठिकाणी थांबतो. मला या ठिकाणी बोलावलं, संधी दिली त्याबद्दल.